नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण झटपट तयार होणारी चटपटीत अशी रुचकर कांदा कैरीची चटणी बनवणार आहोत. आमच्या घरी कैरीच्या सीझनमध्ये अशीच चटणी बनवली जाते याच पद्धतीने आणि चवीला खूप छान लागते, सर्वांना खूप जास्त आवडते ही चटणी. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी बारीक चिरलेली कैरी घेतली आहे, त्यावरची साल काढून असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि ही जी कैरी होती तर जास्त आंबट नव्हती, यासाठी मी अर्धी वाटी घेतली आहे. तुमच्याकडची कैरी जर जास्त आंबट असेल तर थोडीशी कमी घ्या. त्यानंतर मी इथं एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, म्हणजे 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. सोबतच 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटी वाटी इथं मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे एक मुठभर हे शेंगदाणे होतील. थोडंसं प्रमाण कमी जास्त झालं तरीही काहीच फरक पडत नाही. त्यानंतर आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चिरलेली कैरी टाकून घ्यायची आहे, सोबतच शेंगदाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे, सोबतच पाव चमचा जिरं, त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर थोडंसं जास्त टाकलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा नाही, फक्त एवढंच साहित्य आपल्याला मिक्सर बंद चालू करत फक्त एक 2 ते 3 वेळा मिक्सर बंद चालू करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा मी इथं 2 ते 3 वेळाच मिक्सर बंद चालू करत हे वाटून घेतलेलं आहे. तर असं जाडसर आपल्याला वाटायचं आहे. तर सुरुवातीला कांदा टाकायचं नाही, तर का तर कांदा सुरुवातीला टाकला तर एकदम बारीक चटणी वाटली जाईल आणि मग कांद्याची चव छान लागणार नाही. तर कांदा यामध्ये आपल्याला थोडासा जाडसर ठेवायचा आहे, यासाठी कांदा नंतर वाटून घ्यायचा. तर आता मी यामध्ये कांदा टाकलेला आहे आणि चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे चटणी व्यवस्थित अशी एकसारखी वाटली जाईल. चटणी वाटत असताना एकदम बारीक वाटायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची, त्याची पेस्ट तयार करायची नाही. तर बघा इथं मी कांदा व्यवस्थित असा चटणीमध्ये मिक्स करून घेतला आहे. आता झाकण लावून परत एकदा 2 ते 3 वेळा मिक्सर बंद चालू करत आपल्याला जाडसर चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघा इथं मी चटणी वाटून घेतली आणि बघू शकता एकदम बारीक याची पेस्ट तयार केलेली नाही, तर अशी जाडसर चटणी वाटून घ्यायची आहे. कांदासुद्धा त्यामध्ये जाडसर असायला पाहिजे, मग त्याची चव अजून छान लागते. तर इथे मी चटणी वाटून घेतलेली आहे. आता ही जी चटणी आहे ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथं चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता आपल्याला याला साधी अशी फोडणी द्यायची आहे, एक तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथं गॅसवरती एक छोटा पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडली की जिरं टाकायचं, सोबतच आपल्याला यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. तर आता गॅस लगेच बंद करायचा आणि ही खमंग फोडणी चटणीवरती टाकून घ्यायची.
आणि लगेचच चमच्याने सर्व चटणी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तुम्हीसुद्धा अशी खमंग चटणी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. कैरीच्या सीझनमध्ये आम्ही नेहमी अशी चटणी बनवतो आणि सर्वांना खूप जास्त आवडते घरीसुद्धा. तर ही चटणी आहे ती भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते चवीला. तर मस्त अशी आपली झटपट तयार होणारी कांदा कैरीची चटणी तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.